राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी काहीतरी खास आहे स्पेशल आपल्या वाड्यावरचं, म्हणजे आपल्या प्युअर गावरान शेरडा मेंढराच्या दुधाची आई आज वाड्यावरती कढी बनवणार आहे आणि ते कढी बिडी तुम्हाला संपूर्ण वातावरण मी दाखवणार आहे. चला तर मग. दादा, मेहराचं दूध घट असतं का?
गट असताना या आमच्यात हुडकायचं म्हणतात.
हुडकायचं.
हा, मेंढरू हुडकायचं म्हणतात. आता हे बाकी लोकांच्यात काय दारा काढ.
तर मित्रांनो, आजच्याला आपल्याला खास मेंढरा शेरडाच्या दुधाची प्युअर धनगरवाड्यावरची गावरान कढी बनवायची. तर आज तुम्हाला बघा, आपलं दादा आता दूध काढते ते इथं मेंढरांचं, शेरडांचं काढलंय. हे मेंढरांचं बघा, आपलं मेंढरांचं दूध म्हणजे म्हशीचं दूध आणि मेंढरांचं दूध असं ते संबोधलं जातं. तर दादा काढते ते मेहराचं दूध बघा.
गटपानाला एक सारखंच असतं म्हशीचं मेंढराचं.
घटपणाला म्हशीचं जसं दूध असतं घट, तसं आपल्या या मेंढरांचं दूध असतं.
हो, दाबून.
शक्यतो आता लई कोरोनापासून मेंढरांचं दूध निघत नाही, पण आता आपली कोकरी बिकरी गेले ते ते आता चांगलं मेंढरांचं सुद्धा दूध निघते आपल्याला. आपलं तवलीवर बघा मेंढराचं दूध आहे, एवढी अख्खी तवली मेंढराच्या दुधाने भरली. शेरडाचं दूध किती निघलं दादा?
शेरडाचं निघलं तेवढी तेवढी तेवढी.
हा हा मेंढराच्या दुधाचं काय सांगचाल तुम्ही, काय उपयोग, औषधी काय उपयोग असतो का?
हे मेंढराचं दूध म्हणजे एकदम वनस्पतीसारखं असं हे आहे.
एकदम सगळं आपले मेंढरा शेरडं सगळं झाडपाला खात्यात मित्रांनो, त्यामुळं औषधी दूध.
औषध. हा.
लोक काय काय हौसाने दूध मागतात मेंढराचं, तवा काय दूध नसतं. पण आता आपल्याला बघा तवलीभर मेंढराचं दूध निघले.
तर मित्रांनो का इथं आपली वाघर आहे इथं दिलेली. आता मेळ तोडावली भाऊची ना आपली, तो का भाऊंची मेंढरं पडेल तिथं आमची मेंढरं आहे ती अख्खी. आणि आपलं बिराड हो का इथं आपलं बिराड आहे, आपल्या बिराडाच्या शेजारी आपल्या नानांचं बिराड आहे. चला आता बिराडा बघू आपण दही दूध. तर पब्लिक या ठिकाणी आईच्या चालल्या ते मस्तपैकी भाकरी बघा, आई बनवते आपली भाकरी चुलीवरच्या आपल्या. हो का भाकरी इथं आई थापते. आता सध्या आईच्या भाकरी चालल्या ते, थोड्याच वेळात आपली वाड्यावरची कढी बांधणार आहे मित्रांनो. तर बघा अजून आपलं वाड साम्याराम्याने मिळून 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 मिसळून बसल्या ते सगळ्यांची मेंढरं बघा इकडं. आता आपला वाडा गावाला पोचलाय तरी इकडले शेतकरी म्हणली तुम्ही सगळी मिळून आपली वावरं खतवून काढा. इथं आपलं बिराड, तिकडं आपल्या नानींचं, अशी सगळ्यांची बिराड आहेत मित्रांनो. बिराडाच्या पाठीमागून मेंढरं आहेत बघा. इथं आई आपली भाकरी बनवते, आता थोड्याच वेळात कढी बनवायची आपल्याला. तर पब्लिक आपलं बघा एवढं दह्याच्या दुधाचं भुगलंय आणि एवढ्याच दह्याच्या दुधाच्या भुगल्याच्या आपल्याला बनायचे धनगर वाड्यावरची धनगरी कढी. तुम्ही म्हणता आणि एवढं तवलीभर हे दूध निघतंय आणि एवढीचं कसं काय दही. <clears throat> तर आपलं दादा बघा आत्ताच गावात दूध घालून आले ते. भरपूर दूध असल्यावर लय काही दूध पाणी खावत नाही, त्यामुळं थोडंसं आपलं निघतंय. तर दादा आता गावात गेलतं, दूध बीध घालून आले ते. दादा काय आणलंय शालीत?
बाजार आणलाय.
हा दादांनी
साखर तेल.
साखर तेल हे आणले दादांनी आत्ताच आपलं दादा दूध घालून आले ते मित्रांनो. तर मंडळी आपल्या दादांनी हो का इथं आता एवढा बाजार आणलाय, तुम्हाला शालीत होता तेव्हा दाखवतो नाही आला, आता दादांनी दिलाय माझ्याक. तर बघा आपला हा बाजार आत्ताच गावात ना आणलाय दादा, दूध घालून आलं तेव्हा बाजार सुद्धा घेऊन आले ते. तर मित्रांनो आपलं दादा सोमा भाऊ आपला अण्णा बघा इथे या ठिकाणी बसले ते. आणि दादा ते गावावर ठेवली त्याला काय म्हणतात?
बघूले.
आणि ते आडेल आडेल हा काठवट, आपल्या काठवटात गवार आणि ते मित्रांनो.
काठवट.
आणि दादा आणि ते बघा आता वाईच कालवणाला याला गवार ही मोडते ते या ठिकाणी. आपल्या आईने आणल्या ते कढी करायला थोड्याशा मिरच्या, आता घेतलाय वारटा पाटा प्युअर गावरान चुलीवरचं जेवण मित्रांनो आपलं. आईने आता मिरच्या आणल्या त्या, आई मिरच्या कढीत घालायच्या ना?
हा, एवढ्या मिरच्या कडीत घालायच्या.
हा कढीत मिरच्या टाकायच्या म्हणजे ती वाटायचे बिटायचे. अजून तुम्हाला बघायचे संपूर्ण वातावरण.
घेतलाय लसूण कढीसाठी.
हा कढीसाठी लसूण घेतलाय मित्रांनो. आई दाखव लसूण आपल्याला.
ठीक आहे.
हो का लसणाची फलकट बिलकट काढून इथं वरट्या पाट्यावरती वाटायचे मित्रांनो. आता
एवढी घेतली जिरी.
जिरी बी मित्रांनो, जिरी बघा आईने घेतली आपल्या.
जिरी घातल्यावर चांगली कढी लागते.
जिरी घातल्यावर चांगली लागते का?
हा, जिरी लसूण घातला ना की कढी एकदम चांगली लागते, चवदार लागते.
हा चवदार.
मीठ थोडस
हा
मीठ हे सगळं मिक्स करून वाटायचं ना आई, जिरी मीठ बीठ.
हा, सगळं मिक्स करून जिरी तशी घातली ना की टच लागते म्हणून अशी वाटून घालायची.
तशी जिरी जर समजा मित्रांनो वरण कढीत टाकली तर ते आपल्या दाताखाली टसटस लागते आईचं म्हणणं आहे, त्यामुळं असं मस्तपैकी वरट्या पाट्यावरती वाटायचं. आपली आई बघा कसं वरट्या पाट्यावरती वाटण चाललंय.
बच्चूला दे, बच आपलं हिला बायला दे, बायला टीव्हीला दे, बच्चू धर तुला, बच्चू तुला धर,
वाटण मित्रांनो आपल्या हिरव्या लाल मिरच्या, त्यामध्ये मीठ लसूण असं वाटून घेते आई.
बच्चू तुला धर.
आपली चुली आत्ताच भाकरी झाल्या, बाजरीच्या भाकरी आई करीत होती. तर मित्रांनो आपलं चाललं होतं आई इकडं तिकडं. तर आता घेतली आईने कढी करायला की आता वाट वरटा पाटा बघा इथं. आता वाईज बुकटी बनवायची मिरच्याची, त्याची तुम्हाला दाखवलं असेल मिक्सरमध्ये आपण तुम्ही कसं मिक्सरमध्ये बारीक करता बुकटी, तशी आपली वाड्यावरती वारट्या पाट्यावरती मिर बुकटी करायला लागते त्या मिरच्याची याची, आणि मग ती कढीमध्ये टाकायचं का नाही आई?
हा, मग ती कढीमध्ये टाकायची. तर कुठं बघायचं रानातल्या कामाला, आपला हे पाटा वरटाच आहे.
मिक्सर म्हणजे आपला वारटा पाटाच, रानातल्या आपल्याला कुठं मिक्सर गावणार ना,
हा, कुठं लाईट आहे, कुठं मिक्सर आणायचं कुठून बारीक करून, ते आपलं असंच वाटायचं.
असंच आपलं लय वर्षापासून आहे काय काय आपल्याकडं
हा, लय वा पूर्वीन पाळ आहे.
हे पूर्वीन पाळ परंपरेनुसार आलेलं आपलं वरटा पाटा आहे. म्हणजे लय दिवसापासून आपलं वरट्या पाट्यावरचं जेवण वाटून घाटून मित्रांनो लय वर्षापासून खातोय आपण.
आता वाटण वाटून झालं, आता चुलीला जाळ लावायचा आणि आता मिरची तळून घ्यायची
हा हा जाळ बेळ लावायचा आणि मस्तपैकी मिरची तळून घ्यायची. पब्लिक आपले बघा आत्ताशी मिरची वाटून झाली बघा कशी बुकटी बनवली आईने खतरनाक. सगळ्या मिरच्या बिरच्या सगळ्या हे करून घेतल्या अशा. आईने ठेवली चुलीवरती कढई, मस्तपैकी झुळूमुळू जाळ लावलाय चुलीला. अजून जाळ लागायचा आहे फायर. ते म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साठे, तसं आपल्या चुली चुलीला हळूहळू हळू मोठा जाळ लागणार मित्रांनो. तर वरट्या पाट्यावरची मिरची आईने घेतली बघा, हा कढईत टाकली, तिला तळायची आई आधी तळून घ्यायची ना मिरची,
आणि टाकली आता कढईत. हा, ती चांगली तळून घ्यायची.
मिरची चांगली तळून घ्यायची पब्लिक. फायनली आपल्या चुलीला जाळ लागला, चुलीला जाळ लावला, वर माती लावून ठेवली आईने कढई, आणि बघा मिरची टाकली ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये तेल बिल टाकून घ्यायचे तळून हे सगळा मटेरियल.
आता टाकायचे थोडस तेल.
हा तेलाचं डबडं असतं मित्रांनो आपलं हे. आई किती दिवसापासूनच डबडं आहे आपलं हे?
आता लय किटली ठेवायचो पहिली, किटली ठेवायचो ती काय व्हायची, गोड्यावर मांडलं की ती सांडायची.
केटली हा गोड्या हेन काढून इकडं तिकडं होऊन किटलीतलं तेल बिल सांडायचं. मग या डबड्यात सांडतं काय?
डबड्यातनं नाही सांडत, मातुळीला बांधायचं.
हा डबडं मस्तपैकी माचोळीच्या पायंड्याला बांधायचं मित्रांनो, मग ते तेल बिल काय सांडत नाही आमचं. आणि हा बघा आपला मोती कसा येडा हाणतोय वाड्यावर.
या ठिकाणी आपली मिरची बघा कशी तळते मित्रांनो. मस्तपैकी तेल टाकला, आता थोडीशी हळद मिरची बघा अशी आई कशी तळून घेते या कढईवरती, आपली चुलीवरच्या कढईवर आपलं चाललंय मग धनगरवाड्यावरची धनगरी कढी.
ती दही इराजलं, आता या कढईत कढीला वाटायचे.
हा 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 आता मस्तपैकी मिरची तळून झाली. आपलं दही बघा, दही टाकायचे मित्रांनो कढईमध्ये. बघा आईने टाकलं दही, रात्री इराजलं होतं, आता चांगलं इराजलंय. मग आता म्हणलं सकाळ सकाळ बनवा आपली वाड्यावर कढी, दह्या दुधाची कढी मित्रांनो. पब्लिक कढईमध्ये बघा एवढी दही टाकल्यानंतर एवढं थोडंसं ठेवलं. आता तुम्ही म्हणता सगळंच टाकायचं, एवढं का ठेवलं?
इरजान
तर दुसऱ्या दिवशीच्या दह्यासाठी कसं बनवायचं आहे दही सांगा आम्हाला.
आणि दही वय.
हा
आता काय करायचं, संध्याकाळचं दूध तापलं ना की थोडं सोमट सोमट दूध झालं की ह्यात ठेव इरजान वतायचं थोडासा टिपका.
हा हा
लय वतलं की आंबाट होत, थोडासा टिपका वतायचा आणि मग त्याचं बराबर दही तयार होत.
हा हा म्हणजे चांगलं दूध ताप सकाळ संध्याकाळचं तापवलेल्या दुधात आपलं ते थोडासा दह्याचा टिपका टाकायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळ आपल्या धनगरवाड्यावरचं दही तयार मित्रांनो. आपली कढी मित्रांनो आईने घेतली बघा चुलीत टाकून, म्हणजे झटकीपट सटासट लवकर होणार आपलं भाजी म्हणजे बघा आपली कढी. ल किती वेळ त्याला फक्त मिरची वाटून घेतली आणि मिरची तळून घेतली की दही टाकलं किंवा आता शिजवायची नसती. या ठिकाणी बघा आपला भाऊ, ये बारक्या याला म्हणतात भाऊ, ही आपली चिवताय आपला हा सोमा भाऊ, आपलं दादा. दादा झाली का गवार मोडून?
आता वालीची शेंगा मोडायची तयार.
गवार झाली मोडून आणि आपल्या वालीच्या शेंगा मोडायचं चाललंय मित्रांनो. या ठिकाणी बघा एवढी दादांनी भोगल्यात गवार मोडली, आपल्याला सोमा भाऊने मोडले चाळणीत. आपला भाऊ बघा कसा हसतोय. या ठिकाणी भाऊ बसलाय आपला आणि इकडं आपली सगळी मेंढरं आहेत मित्रांनो. दादा हा काठवट, काठवटाचा काय विषय सांगचाल तुम्ही?
भाकरी करायला असं काठवट लागते जुन्या पद्धतीची.
पहिलं जुन्या काळात, आता पराती आले, लोखंडाचं आता सगळं आले, तर जुन्या काळात काय होतं मित्रांनो?
हा, काठवट होती.
जुन्या काळात लाकडापासून लय वस्तू बनवल्या जायच्या, तर त्यातलाच एक भाग म्हणजे आपला हा काठवट. तर आपल्या वाड्यावरती भाकरी बिकरी करायला असा असायचा काठवट. तर अजूनही असं म्हणजे संपलेलं नाही, जुन्या वस्तूंचं अजून सुद्धा अस्तित्व आहे असं आपल्या वाड्यावरून दाखवून दिलं बघा आज तुम्हाला मी.
आम्हाला लय दिवसापासून दूध नव्हतं, करोनापासून दूधच नव्हतं.
हा
पहिलं आमचं दूध डेअरीला जायचं, जसा करोना आला असं दूध बी गेलं.
किती जायचं दूध डेअरीला आई?
जायचं की एक पितळाचा हंडा दहा लिटर दूध जायचं.
दहा बारा पंधरा लिटर म्हणलं तरी दूध जायचं.
हा, किती बी जसं असेल तसं जायचं दूध. पण करोनापासून आम्हाला चहा आम्ही कोरा पित होतो.
आणि आता
आता आम्हाला दूध निघतं या.
हा
आता आता आमच्या आबूला लय कढी आवडती, म्हणून आपली त्याला कढी केली.
हा
आता ती आज कढी केली दूध आहे. मग आज जायचंय आबा साळत, म्हणलं त्याला करावं कढी, त्याला आवडती कढी.
हा हा
लय दिवसापासून नव्हती कढी.
तर पब्लिक आपल्याला आवडते खायला कढी मित्रांनो, दह्याची कढी. तर आज आपण जायचोय शाळेला, तर आपल्या इच्छे खातीर आईने बनवले बघा कढी.
धर की एक. ह्याला जर लय कडावलं ना तर बकऱ्याला दूध राहत नाही.
हा बकरे हे जसं आटतं तसं बकरं बी आटतं असं आपल्या आईचं म्हणणं आहे.
हा, फक्त कडी येऊन द्यायचा कडा.
फक्त हा फक्त कढीला कड येऊन द्यायचा.
हा, कडा आला तरी भारी, नाही तर याला आठवीत बसलं की बकऱ्याला दूध राहत नाही.
हा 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 तर आई झाली आपली कढी.
हा, झाली.
आता फायनली मित्रांनो आपली झालेली एक कढी बघा. तर पब्लिक एकदम सात आठ मिनिटात बनवलेली आपली भाजी म्हणजे आईने धनगरवाड्यावरची कढी. या चुलीवरती आईने बनवली आत्ताच कढी. तर मित्रांनो असेच धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.